नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे इमानदारीने केलेल्या कामाचे फळ. एका नगरामध्ये रामराव नावाचा सावकार राहत होता. तो खूप श्रीमंत होता. त्याच्या घराच्या शेजारी त्यांनी महादेवाच्या मंदिराची स्थापना केली होती. त्या देवळात तो रोज पूजा अर्चा करायचा. आरतीच्या वेळी सोन्याची घंटा वाजवली जात असे. एकदा सावकाराच्या बंगल्यात चोरी झाली. दागिने, पैसे आणि चांदीच्या भांड्याबरोबर मंदिरातील सोन्याची घंटा देखील चोर घेऊन गेला होता. चोर जंगलातून जात असताना एका भयंकर वाघाने त्या चोराला फाडून खाल्ले. त्यामुळे चोरीच्या मालाचे गाठोडे जंगलातच पडलेले होते. थोड्या वेळाने माकडांची एक टोळी उड्या मारत त्या गाठोड्याजवळ आली. त्या माकडांनी ते गाठोडे सोडले तेव्हा त्यातून बाकीच्या साहित्याबरोबर सोन्याची घंटाही निघाली. एका माकडाने ती घंटा हातात घेतली आणि वाजवू लागला. घंटा वाजवल्यामुळे सर्व माकडाला मज्जा वाटायची. घंटा वाजवत बसणे हा तर त्या माकडाचा रोजचाच कार्यक्रम होऊन बसला. एके दिवशी एक शामराव नावाचा व्यक्ती जंगलामध्ये लाकूड तोडण्यास जात असतो. त्यांनी तेथे माणसाची हाडे पडलेली पाहिली आणि दुरून येणारा घंटेचा आवाज ऐकला. शामराव खूप घाबरला. तो पळत पळत शहरात आला आणि सर्वांना सांगू लागला, जंगलात राक्षस आहे. राक्षसाजवळ घंटा आहे. राक्षस घंटा वाजवतच असतो. ही गोष्ट चारी बाजूनी पसरली. त्यामुळे तेथे जंगलात लाकडे तोडण्यासाठी जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. त्या नगरातील राजाच्या कानी ही गोष्ट पोहोचली. त्या राजाला काळजी वाटू लागली. त्यांनी दौंडी पिटली. जो कोणी जंगलातल्या राक्षसाला मारील त्याला मी मोठे बक्षीस देईन. एका गरीब आणि धाडसी तरुणाने राजाची दौंडी ऐकली. जंगलात राक्षस असू शकतो या गोष्टीवर त्याचा विश्वास नव्हता. तो जंगलामध्ये जाण्यास तयार झाला. एके दिवशी रात्री तरुण जंगलामध्ये जाऊन एका झाडावर लपून बसला.
त्याने पाहिले की माकडे झाडावर उड्या मारत होते. त्यातील एका माकडाच्या हातात ती घंटा होती. तो उड्या मारत होता तेव्हा घंटा वाजत होती. घंटा का वाजत आहे याचे रहस्य आता त्याला समजले होते. मग दुसऱ्या दिवशी त्याने एक मोठी टोपली घेतली. त्यात वेगवेगळ्या प्रकाराची फळे घेऊन तो जंगलामध्ये पोहोचला. ज्या झाडावर माकडे होती त्या झाडाखाली त्याने थोडी फळे पसरली आणि स्वतः थोड्या अंतरावर जाऊन लपून बसला. माकडांना फळे खूप आवडतात, त्यामुळे ती सर्व झाडावरून खाली आली आणि फळे खाण्यासाठी धडपड करू लागली. ज्या माकडाजवळ घंटा होती ते माकड सुद्धा झाडावरून खाली उतरले. घंटा बाजूला ठेवून त्यांनी देखील फळे खाण्यास सुरुवात केली. फळे खाऊन झाल्यावर ते माकड घंटा तेथेच टाकून निघून गेले. त्या तरुणाने घंटा ताब्यात घेतला आणि त्याला सोन्याचे गाठोडेही मिळाले. मग त्याने गाठोडे व घंटा घेऊन राजाच्या महालात आला आणि म्हणाला, महाराज, ही घंटा आणि गाठोडे घ्या. त्याने सर्व हकीकत राजाला सांगितली आणि राजाने त्याच्या जवळील सर्व वस्तू घेऊन सावकाराला परत केले. सावकार खुश होऊन त्याला बक्षीस म्हणून काही पैसे दिले आणि राजाने पण त्याला शंभर सोन्याची शिक्के बक्षीस म्हणून दिले. तात्पर्य, इमानदारीने केलेल्या कामाचे फळ हे नेहमी चांगलेच असते आणि आत्मविश्वासाने कोणतेही कार्य केल्यास यश हमखास मिळते.